आज खऱ्या अर्थाने स्वप्नपूर्ती झाली म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. भोजापूर धरणाचं पाणी अखेर तिगाव माथ्यावरती पोचलेलं आहे. या तिगाव माथ्यावरती चाळीस वर्षापासून शेतकऱ्यांची प्रतीक्षा होती की पाणी आत्तापर्यंत नुसतं येणार येणार, कधी येणार याच प्रतीक्षेत शेतकरी वर्ग होता. अखेर आज अर्धा तासापूर्वी तिगाव माथ्यावरती भोजापूरचं पाणी या ठिकाणी पोचलेलं आहे. खऱ्या अर्थाने आज काही हे म्हटलं तर वावगं ठरणार नाही की आत्तापर्यंत कृती समितीने भरपूर आंदोलनं केले. भोजापूर शेतकऱ्यां म्हणजे लाभधारक शेतकऱ्यांनी उपोषणं केले असतील किंवा आत्ता एक दीड वर्षापूर्वी तळेगावच्या चौफुलीवर भव्य दिव्य असं मोठं आंदोलन झालं. त्यानंतर त्या आंदोलनाची दखल घेत या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी या भोजापूर चारीचे भूमिपूजन करून नवीन कामाचं त्यांनी आम्हाला शब्द दिला की एक वर्षभरातच तुम्हाला या टेलपर्यंत पाणी आम्ही प्रशासनाच्या माध्यमातून देऊ. अखेर तो आज दिवस ठरला. या दिवसाचं भोजापूर लाभधारक शेतकऱ्यांचा आनंद उत्सव साजरा होत आहे. मी प्रथमतः सर्व भोजापूर कृती समितीची या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. या ठिकाणी सर्व लाभधारक शेतकरी असतील ज्यांनी रात्रदिवस या ठिकाणी भोजापूर चारीवर फेऱ्या मारल्या त्यांचंही मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. आणि या किसनदादा चत्तर असतील, गणेश सर असतील, आर पी डॉक्टर असतील किंवा सुनील बुवा असतील किंवा इतर करुलेचे असतील, तिगावचे असतील, नान्नजचे असतील, पारेगावचे असतील, सर्व ह्या तिगाव माथ्यावरती पाणी आणण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्यांचं सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. आणि अखेर या पाण्यासाठी माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी शब्द दिला होता, तो अखेर त्यांनी सार्थकी करून दाखवला. मी राज्याचे जलसंपदा मंत्री आणि या संगमनेर तालुक्याचे विद्यमान आमदार अमोल भाऊ खताळ यांचं या भोजापूर चारीचं पाणी तिगावच्या माथ्यावरती आले आहे, त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. आणि रविवारी तीन तारखेला राज्याचे जलसंपदा मंत्री आणि संगम संगमनेर तालुक्याचे विद्यमान आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या उपस्थितीत हा जलपूजनाचा कार्यक्रम या तिगाव माथ्यावरती सकाळी दहा वाजता संपन्न होणार आहे. तरी सर्व लाभधारक शेतकऱ्यांनी या जलपूजनाचा या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करायचा आहे, हीच मी सर्व लाभधारक शेतकऱ्यांना विनंती करतो.
जे पाणी या तळेगावला पोहोचलं त्याचं सगळ्यात महत्त्वाचं श्रेय म्हणजे परिवर्तन, आणि परिवर्तन झाल्यानंतरच हे पाणी तळेगावमध्ये पोहोचलं आहे.
आणि या ठिकाणी
कारण चो जे ही चारी होती चोवीस सहाला जलसंधारण वर्ग झाली आणि वर्ग झाल्यानंतर साहेबांनी विखे साहेबांनी याला शब्द दिला आणि त्या शब्द दे जो दिला होता आम्हाला सहा महिन्यांची मुदत दिली होती, त्याच्या आतच हे पाणी तळेगावमध्ये पोहोचलं. म्हणजे याचं सर्व श्रेय आजच्या कंडिशनला तरी माननीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब आणि माननीय आमदार अमोलजी खताळ यांनाच आम्ही देणार, कारण त्यांच्या प्रयत्नामुळंच आज पाणी इथपर्यंत पोहोचलं आहे. इथून पाठीमागं त्यांनी सांगितलं आम्ही कारखान्याचे पंच्याऐंशी लाख खर्च केले, पाणी आणलं, आम्ही हे केलं. आम्ही ना त्या गोष्टीला आम्ही नाही म्हणत नाही, शंभर टक्के त्यांनी कारखान्यांनी काम केलं, सगळं केलं, पण पाणी नाही दिलं, ह्या गोष्टीचं फार दुःख आहे. त्याच्यामुळं आजच्या कंडिशनला पाणी ज्यांनी आम्हाला आणून दिलं आम्ही त्यांनाच श्रेय देणार. ज्यांनी काम केलं इथून पाठीमागं काय झालं याच्याशी आम्हाला कर्तव्य नाही, आम्हाला पाणी आज मिळालं आहे. म्हणजे याचा अर्थ हे पाणी देणारे आजचे आमचे भाग्यविधाते जलनायक माननीय नामदार साहेब राधाकृष्ण विखे साहेब आणि आमचे आमदार माननीय अमोलजी खताळ हेच आहे.
जलनायक.
तेव्हा याचं सगळं श्रेय आम्ही माननीय अमोलजी खताळ आणि माननीय डॉक्टर आपले माननीय डॉक्टर नामदार राधाकृष्ण.